जालना महानगरपालिकेच्या बिल्डिंगला गळती, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी लक्ष देण्याची गरज. जालना जिल्हा काँग्रेस अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांची आयुक्ताकडे मागणी. सध्या पावसाळा सुरू झाला असून त्या पार्श्वभूमीवर जालना महानगरपालिकेच्या बिल्डिंगला गळती लागली आहे. जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्या केबिनमध्ये गळती लागली आहे. जालना महानगरपालिकेच्या पूर्ण बिल्डिंगला गळती लागली असून तात्पुरतं काहीतरी दुरुस्त करावं. जालना महानगरपालिका परिसरातील आजूबाजूचा परिसर खराब झाला असून गार्डनही खराब झालंय. महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी लक्ष देण्याची गरज आहे. संबंधित अधिकाऱ्याला बोलून बिल्डिंग दुरुस्त करून घ्यावी अशी मागणी काँग्रेस जालना जिल्हा अनुसूचित जातीचे जिल्हाध्यक्ष दिनकर घेवंदे यांनी आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे.
पालिकेत गलथान लागलेलं आहे पाणीचं, काय म्हणणं आहे?
हो ना साहेब, तुम्ही हा मुद्दा काढलात जेणेकरून मी आयुक्त साहेबांच्या लक्षात आणून द्यायची एक चांगली प्रक्रिया तुम्ही तुमच्या माध्यमातून दिलीत. तुमचे सर्वस्वी पहिल्यांदा मी तुमचे आभार व्यक्त करतो. कारण या जालना शहराची आता पालिका होऊन महानगरपालिका झाली आहे. महानगरपालिका असताना इथे संपूर्ण बिल्डिंग्सना गळती लागलेली आहे. मग आयुक्त साहेबांना सांगू इच्छितो की येथे फ्लोरिंग्स किंवा तात्पुरत्या काहीतरी सध्या हे करून घ्यावं. आजूबाजूचा परिसर खूप खराब झालेला आहे. इथलं समोरचं गार्डनसुद्धा खूप खराब झालेलं आहे. येथील आयुक्त साहेबांनी सर्वांना संबंधित कार्यकारी जे असतील त्यांना आदेशित करून या बिल्डिंगची रिपेरिंग करून घ्यावं किंवा आयुक्त साहेबांच्यासुद्धा कॅबिनमध्ये गळती लागली, वरून पाणी ला गळत आहे तिथून, तर यावरसुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे अशी माझी या ठिकाणी मी इच्छा व्यक्त करतो.
काय नाव?
दिनकर घेवंदे, जालना जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभाग.